नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यानी विणलेला कलश बघणार आहोत, मोत्याची कलशची रांगोळी. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्याला ही मोत्याचं कलश बनवण्यासाठी लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, लाल मोती, हिरवे मोती लागणार आहेत, पिवळे मोती आणि गोल्डन कलरचे मोती, कात्री, सुई आणि तंगूस लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये सहा लाल मोती घेतलेले आहेत आणि हे सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. सहा मण्यांचा आपण गोल तयार केलेला आहे. आता परत इथं पाच मोती घालायचे. हे पाच मोती आपण घालून घेतलेले आहेत. हे परत त्याच मोतीमधून काढायचं. इथं पण सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता सुई परत तिसऱ्या मोतीपर्यंत घेऊन जायची आहे. आता परत इथं पाच मोती घालायचे आणि परत इथं सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे असे लाल तीन करून घेतलेले आहेत गोल. आता आपल्याला दुसरी ओळ करण्यासाठी आपण ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं पाच पांढरे मोती घ्यायचे. आपण हे कलश अगदी भरीव करणार आहोत, त्यासाठी मी तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला डिझाईन कळेल बरोबर. आता हे पाच मण्या घालून ह्या एकाच मोतीमधून लाल मोतीमधून सुई काढली, इथं पण परत पाच मण्यांचं गोल तयार झालं. आता परत पुढच्या दोन लाल मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे पांढरे. आणि परत ह्या पांढऱ्या शेवटच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. प्रत्येक वेळेस सहा मण्यांचं गोल होईल असं बघायचं आहे. आता परत सुई पुढच्या दोन मोतीमध्ये घेऊयात आणि इथं पण तीन मोती घालायचेत.
ते तीन पांढरे मोती घालायचे. आता परत खालच्या दोन लाल मोतीमधून काढून परत पुढच्या त्या एका जे ला शेवटचा जो मोती आहे तिथंपर्यंत सुई घ्यायची. आता ह्या शेवटच्या सुईमध्ये एकाच मोतीमध्ये सुई घेतली आपण. आता इथे चार मोती घालायचे पांढरे, म्हणजे सहा मण्यांचं गोल तयार होईल. चार मोती घेतले, परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत सुई, आता तिसरी ओळ करायची आपल्याला, त्याच्यासाठी परत सुई वरच्या बाजूला घ्यायची. ह्या मोतीमध्ये सुई घेतली आपण. आता इथं परत पाच मोती घ्यायचे पांढरे आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. तिसरी ओळ करतोय आपण, तशीच करायची. खालची कशी आपण बनवली ती तशीच बनवायची. आता तीन मोती घालायचे आणि पूर्ण आपण हे तिसरी ओळ पूर्ण करून घेऊया. खालची तीन मण्यांची तीन गोलची झाली, वर चौथी चारची झाली. आता इथं पाच गोलची करायची. तर हे पाच गोल तयार झालेले आहेत आपल्याला. ही तिसरी ओळमध्ये आपण पाच गोल घेतलेले आहेत सहा मण्यांचे. आता ती चौथी ओळ करताना तिसऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं आपण चार हिरवे मोती घेणार आहोत, हिरवे किंवा पोपटी, तुमच्याकडता जे अवेलेबल असतील ते घ्यायचे. आणि ह्या खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इकडचं एक घर सोडत जायचं आहे आपल्याला. आता परत पुढच्या पांढऱ्या दोन पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतली आणि इथं ते तीन मोती घालायचे हिरवे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायचे, परत इथं तीन मोती घालायचे. इथं चारच आपण गोल बनवायचे, म्हणजे इकडचा आणि इकडचा एक सोडून. आता परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून घेऊया सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे.
आता सुई आपण परत वरच्या बाजूला घेऊयात. आता हे चार गोल झाले, आता तीन गोल करायचे आहेत. वरच्या बाजूला घ्यायची सुई आणि परत सुई इथून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. हे एक दोन आणि तीन, तिसऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घ्यायची. आणि इथं आता आपण इथं चार पांढरे मोती घेणार आहोत. पांढऱ्या मण्यांचं गोल करायचे, पांढऱ्या मण्यांचे तीन गोल करायचे. आता परत पुढच्या दोन मोतीमधून घ्यायचे हिरव्या आणि इथं पण तीन मोती घालायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन मोतीमधून घ्यायची सुई हिरव्या मोतीमधून आणि परत इथं तीन मोती घालायचे. म्हणजे इथं पांढऱ्या मण्यांचे तीन गोल तयार होतील. हा कलशचा आपला खालचा भाग तयार केलेला आहे आपण. तर सुई परत वरच्या बाजूला घ्यायची. आपल्याला इथं नारळ दाखवायचं आहे, पान आणि नारळ दाखवायचे. त्याच्यासाठी सुई चौथ्या मणीपर्यंत घ्यायचं आहे. आता एक दोन तीन आणि चार ह्या चौथ्या मणीपर्यंत आपण सुई घेऊन जाऊया. आता इथं पाच आपण पिवळे मोती घेणार आहोत. पिवळे किंवा केशरी घेतलं तरी चालेल तुम्ही. तर हे पाच मोती आपण घेतलेले आहेत. आता वरचा एक मोती सोडून खालच्या मोतीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. आणि इकडं तीन मोती घालायचे परत आणि परत त्या खालच्या दोन मधले जे दोन मोती आहेत त्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या एका पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायचं आहे. आता इथं सात पिवळे मोती घ्यायचे आहेत. सात पिवळे मोती घेतले आपण आणि एक गोल्डन मोती घ्यायचा आहे वरच्या बाजूला. आता गोल्डन मोती सोडून खालच्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता इकडं सहा मोती घालायचे. सहा पिवळे मोती घातले आपण.
आणि हा जो इकडचा जो पांढरा मोती आहे दोन नंबरचा, त्या मोतीमधून सुई काढायची इकडचा, असं ओ व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे नारळाचा आकार व्यवस्थित येण्यासाठी. आता परत पुढच्या एका पांढऱ्या मोतीमधून घ्यायची सुई, मध्यभागी जी सुई आहे मोती आहे तिथं घेतली आपण. आणि इथं आता दोन पिवळे मोती घालायचे आहेत आणि जो मधला भाग आहे दोन्ही दोन्हीच्या मधली मधली जी दोन मोती आहेत त्या मोतीमधून सुई बाहेर काढायची, म्हणजे हे नारळ असं भरीव दिसणार आहे आपल्याला. ह्या दोन्ही मोतीमधून सुई काढली आणि परत ह्या वरच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ते नारळ अखंड दिसेल अशा प्रकारे. आता हे नारळ तयार झालेलं आहे. आता हे पिव गोल्डन मोती सोडून खालच्या पिवळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आपण. आता ही सुई आपल्याला खालीपर्यंत घ्यायची पूर्ण, कारण आपल्याला इथं पानं बनवायची आहेत. आता सुई आपण पूर्ण खालीपर्यंत घेऊया. आता सुई आपण ह्या पांढऱ्या मोतीमधून काढूया. हा जो मध वरचा जो पांढरा मोती आहे तिथून सुई काढली आपण. आता इथं पाच हिरवे मोती घ्यायचेत. पाच हिरवे मोती घेतले आपण आणि एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. आणि त्या गोल्डन मोती सोडून परत खालच्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं दोन पांढरे हिरवे मोती घ्यायचेत. आणि हा हा जो हा जो हि पांढरा मोतीमधला सोडून जो हिरवा मोती आहे त्याच्यामधून सुई बाहेर काढायची, म्हणजे पानाचा आकार व्यवस्थित येईल. आता ही सुई परत वरच्या बाजूने घ्यायची आणि ही पिवळ्या मोतीमधून घ्यायची सुई. जे नारळाचा आपण पिवळी मोती घातली होती त्या एका मोतीमधून खालच्या मोतीमधून सुई घेतली पिवळ्या आपण. आणि इथं चार हिरवे मोती घ्यायचे. चार हिरवे मोती घेतले आपण आणि एक गोल्डन मोती घ्यायचा. आणि हा गोल्डन मोती सोडून परत हिरव्या मोतीमधून सुई काढूयात आपण. आणि इथं दोन परत हिरवे मोती घ्यायचे. आणि जो खालचा जो पान आपण खालचं जे पान बनवलं होतं आपण त्याच्यातल्या शेवटच्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे इकडचे असे दोन पानं तयार झाले. आता ही सुई इकडंपर्यंत घ्यायची आणि इकडं पण ह्या बाजूला पण असे दोन पानं बनवून घेऊयात आपण. असं हे पूर्ण व्यवस्थित आपण हे दोन्ही पानं बनवून घेतलेले आहेत.
पूर्ण कलश तयार झालेला आहे. तर आपल्याला हे कलश भरीव करायचं आहे, त्यासाठी आपण ह्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतली. जे वरचे तीन पांढरे मोतीचे गोल होते त्याच्यातल्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि हिरवा मोती घालून अगदी त्याच्या समोरच्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे ह्या दोन्ही गोलच्या मध्यभागी बरोबर हिरवा मोती बसलेला आहे. आता पुढचं पण तसंच करायचं आहे आपल्याला. पुढच्या गोलपर्यंत सुई घेऊन जायची आणि ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथे एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. त्याच्याबरोबर समोरच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ते बरोबर त्या गोलमध्ये जे आपण हिरवा मोती घालतो तो बसतो व्यवस्थित. अशा प्रकारे हे जी पहिली ओळ आहे ती पूर्ण भरीव झालेली आहे. आता ही पहिली ओळ झाली भरू भरून घेतली आपण. आता ही दुसरी घ्यायची आहे, तसं त्यासाठी खालच्या बाजूला घ्यायची मोती. खालच्या बाजूला आपण सुई घेऊन जाऊया, तशीच विणत घेऊन जायची. हे पूर्ण भरीव केल्यामुळे कलशला एकदम वेगळा लूक येतो आणि दिसायला पण छान दिसतं कलश. आता हे हिरव्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इकडे घेतली आपण ह्या ह्या हिरव्या मोतीमध्ये सुई घेतली आणि इथं परत एक हिरवा मोती घालायचा आहे आणि ह्या बाजूनी त्याच्या अगदी समोरच्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे हा दुस ही दुसरी जी ओळ आहे ती पण आपण भरीव करतोय. आता पूर्ण हिरव्या मोतीने करूया, कारण हिरवे गोल केले होते म्हणून आपण इथं हिरव्या मोतीने केलेलं आहे. अगदी सोपं आहे. फक्त सहा मण्यांचं जे आपण गोल केलं होतं त्याच्यामध्ये एक एक मोती घालून ते भरीव करून घ्यायचं आहे. करताना फक्त त्याच्या समोरच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ते व्यवस्थित बसतं अशा प्रकारे. आता हे वरचं झालं. आता ही जी पांढरी लाईन आहे ह्याच्यामध्ये आपण एक एक पांढरा मोती घालून हे पण भरीव करून घेऊया पूर्ण. इथे एक पांढरा मोती घालूया, त्याच्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत एक पांढरा मोती घालायचा. प्रत्येक वेळेस पांढरा मोती घालूया आपण, कारण आपण ही पांढरी ओळ पूर्ण भरीव करतोय, त्यामुळं अगदी लुक चांगला येईल ह्या कलशाचा. हे कलश तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता किंवा आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार पण आहेत तेव्हा आपण हळदी कुंकाला तुम्ही हे कलश देऊ शकता.
अशा प्रकारे आता हे पांढरं झालं. आता हे खालची जी ओळ आहे ती पण पांढरीच आहे, ह्याच्यामध्ये पण आपण एक पांढरा मोती घालून भरीव करून घेऊया. फक्त खालच्या बाजूला त्याच्या समोरच्या मोतीमध्ये सुई घ्यायची, म्हणजे आपल्याला विणायला सोपं जाईल. आता इथं परत एक पांढरा मोती घ्यायचा. अशा प्रकारे हे भरीव केल्यामुळे अगदी लुक चांगला आलेला आहे. आता आपण सुरुवातीला हिरवं, नंतर पांढरं. आता हे शेवटची जी खालची लाल ओळ आहे त्याच्यामध्ये पण एक एक लाल मोती घेऊन आपण हे भरून घेऊया. हे पूर्ण कलश आपलं तयार होईल. हे पूर्ण कलश भरीव केल्यामुळे लुक अगदी वेगळा आलेला आहे ह्याचा आणि अतिशय सुंदर दिसतंय हे. अशा प्रकारे हे तिन्ही आपण गोल लाल मण्यांनी ओवून घेऊयात. अशा प्रकारे हे पूर्ण तयार झालेलं आपण इथं आता गाठ मारून घेऊयात. इथं गाठ मारून घेऊया आपण. अशा प्रकारे सुंदर असे कलश तयार झालेले आहे. थोडं वेगळा प्रकार करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही असेच कलश वेगवेगळ्या प्रकारामध्ये बनवू शकता. इथं आपण केशरी आणि डार्क हिरवा मोती वापरलेला आहे आणि इकडं आपण पिवळा आणि पोपटी कलर वापरलेला आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या तुम्हाला जे हवं असेल त्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.